नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. सर्वप्रथम चैत्र पाडव्याच्या, गुढीपाडव्याच्या आपल्या सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा. त्याच्यावरचीच वसंतवाणी पहिले ठेवतो आणि नंतर आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. गाडूया अनिष्ट जुन्या साऱ्या रूढी, उभारुही गुढी मांगल्याची. काळावर सदा राहेजी नूतन हिंदू सनातन संस्कृती ही. चैत्राचा पाडवा कोवळी पालवी, आनंद झुलवी मनोमनी. हवेत तजेला पसरला गंध, नाविन्याची धुंद उत्साह होतो. नवीन पंचांग नवीन हे वर्ष, नवा कोरा स्पर्श सृष्टीलाच. मोकळे आभाळ आभाळात रंग, उठतो तरंग समृद्धीचा. कांत म्हणे सण जाणा हा पाडवा, कांत म्हणे सण जाणा हा पाडवा, भरतो गोडवा आयुष्यात, भरतो गोडवा आयुष्यात. नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि लाभदायक ठरो. आजचा जो विषय आहे, Congress ने निवडणुकीचा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे आणि त्याच्यावरून Congress म्हणजे कुठल्याच आपल्या पराभवातून राजकीय, आर्थिक आणि सामाजिक कुठल्याच पातळीवरती कसं विचार करायला तयार नाही किंवा आत्ममंथन करायला तयार नाही किंवा सिंहावलोकन करायला तयार नाही हे दिसून येतं. या इतक्या मोठ्या जाहीरनाम्यातले सगळे मुद्दे मी घेत नाही, फक्त दोन मुद्दे परत तुमच्यासमोर ठेवतो, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि दुसरं आर्थिक नीतीच्या बाबतीमध्ये. Congress ची सगळ्यात मोठी अडचण, आणि मी हे सगळं राजकीय काहीच बोलत नाही, सामाजिक आणि आर्थिक दोन विषयावरती आवर्जून तुमच्यासमोर हा विषय ठेवतो की ह्याची चर्चा करत असताना कोणीच इकडे जात नाहीये. म्हणून आम्ही जेव्हा इथं शीर्षक देताना स्वमाजवादी असं म्हणलेलं की त्याच्यातून परत एकदा ती ल्युटन्स लॉबी किंवा ती बळकट अशी नोकरशाही किंवा ते सगळी नेते वगैरे कसे स्वमाज म्हणजे त्यांचा माज कसा याच्यातून दिसणार आहे हे लक्षात घ्या. 1991च्या नंतर खुली व्यवस्था स्वीकारली. मनमोहन सिंग जेव्हा अर्थमंत्री होते, पंतप्रधान असताना नाही, पंतप्रधान असलेले नरसिंहराव यांनी जेव्हा पूर्णपणे नेहरूचं रस्ता बाजूला ठेवला समाजवादी आर्थिक नियोजनाचा आणि खुली अर्थव्यवस्थेचं वळण पकडलं, त्याच्यानंतर देशाला गती आली. म्हणजे तुम्ही लायसन कोटा, परमिट राज ह्यानं जी बजबजपुरी झालेली होती, अर्थव्यवस्थेला खीळ बसलेली होती, आर्थिक गाडा रुतून बसलेला होता आणि हिंदू ग्रोथ ऑफ रेटच्या नावानं ज्याची जगभर टीका व्हायची असे तुम्ही अडकलेले होते, त्याला सगळ्यात पहिल्यांदा गती द्यायचं काम ज्या दिशेनं जाताना तो गाडा अडून बसलेला आहे, चिखलात रुतलेला आहे, ते बदलून दिशा बदलली, वळण घेतलं खुल्या अर्थव्यवस्थेचं आणि त्याच्यानंतर प्रगतीला सुरुवात झाली, हे लक्षात घ्या. नंतरच्या काळात बहुतांश सगळी शासनं जी आहेत त्यांना त्याच्याच पावलावरती जावं लागलं होतं. अपवाद फक्त UPA 2. Manmohan Singh जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा सगळी ही खुली व्यवस्था, ज्याचा उल्लेख Congress च्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं नाव न घेता केलेला आहे, आणि त्याला हे कबूल केले की त्याच्यानंतर गती आली, पण नेमकं UPA 1मध्ये याची फळं दिसायला लागली. अणुकरार ठामपणे तुम्ही केला, ज्या डाव्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला होता तो काढून घेतल्याच्या नंतरही सरकार तरलं, त्यांच्या नाकावर टिचून मनमोहन सिंग यांनी अणुकरार राबवून दाखवला. त्याचा परिणाम म्हणून जागा Congress च्या भस्कन वाढल्या, 208 इतके खासदार निवडून आले 145 वरून, म्हणजे इतकी ही संख्या वाढली. दुसरी गोष्ट म्हणजे जी जुनी पुन्हाच त्या समाजवादी आणि साम्यवादी पद्धतीची धोरणं राबवणारे जे डावे होते, आग्रह धरणारे, त्यांचा पराभव जनतेनं करून दाखवला. म्हणजे मनमोहन सिंग कसे बरोबर आहेत हे सिद्ध केलं. UPA 2 निवडून आलं, डाव्यांच्या जागा अर्ध्यापेक्षा कमी झाल्या. याचा अर्थ समजून न घेता नेमकं परत एकदा नेहरूच्या दिशेचं वळण UPA 2 मध्ये घेतलं गेलं. Right to education, food security आणि मनरेगा ह्या सगळ्या भंकस योजना तेव्हा सुरू झाल्या आणि त्यांना बळ भेटले, सुरू तर आधीच झाल्या होत्या. मनमोहन सिंग अर्थमंत्री असताना त्यांना नरसिंहराव स्वच्छपणे खुल्या अर्थव्यवस्थेच्या दिशेनं नियोजन करू देतात, मांडणी करू देतात, धोरणं निर्णय घेऊ देतात. आणि उलट ते जेव्हा पंतप्रधान बनतात तेव्हा मात्र त्यांचा गळा आवळलेला असतो, हात पकडलेले असतात, पाय बांधलेले असतात, ते निर्णय घेणार कसे? आणि त्याचे दुष्परिणाम म्हणजे तुमची परत एकदा आर्थिक सगळी जी गती आहे ती मंदावलेली होती. आणि Congress या जाहीरनाम्यामध्ये याचा विचार करायला तयार नाहीये. तुमचा राजकीय पराभव झाला, त्याच्यानंतर सामाजिक पातळीवरती तुमची सगळी संघटना पूर्णपणे खिळखिळी होऊन गेली आणि आर्थिक पातळीवरती तर दुष्परिणाम दिसतच होते. मग 2014ला मोदींचा झालेला विजय हा केवळ राजकीय नाहीये. तुमच्या ह्या सगळ्या धोरणांमध्ये म्हणजे UPA 2च्या काळामध्ये जे काही सगळं फसलं होतं ना, आज परत तुम्ही स्त्रियांना 1 लाख रुपये कसे देतो, बेरोजगारांना भत्ता कसा देतो, नोकऱ्या कशा, नोकऱ्यापेक्षा स्वयंरोजगार म्हणजे यांनी शब्द वापरला आणि प्रत्यक्ष आतमधली धोरणं सगळी कशी आहेत, तर ती नोकरी कशी, नोकऱ्या वाढू शकत नाहीत, रोजगार वाढू शकतो. आणि दुसरं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तर कुठल्या दगडावर जाऊन डोकं आपटून घ्यावं. आता ज्या तुम्ही स्वामीनाथनचा उल्लेख करता, हे पण सरकार स्वामीनाथनला भारतरत्न देतं, त्यांचं कौतुक करतं, पण प्रत्यक्षामध्ये त्या दिशेनं जर तुमचे धोरणं गेली तर शेतीचा विकास शक्य नाही. हे कळत असताना परत तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये MSP की लिगल गॅरंटी, अरे ही गोष्ट सपशेल अपयशी ठरलेली आहे. सरकार कुठलंही जगातलं शेतकऱ्यांचा माल ठरलेल्या भावानं खरेदी करू शकत नाही. शेतकऱ्या म्हणजे सरकारचं सगळं बजेटच संपून जाईल शेतीमाल खरेदी करायचं म्हणलं तर, आणि नंतर मग पुढं बाकीचे वितरणाच्या वगैरे त्या सगळ्या गोष्टी, हे सगळं माहीत असताना ह्याच्यावरती नुसतं बोलताना एक बोलायला तर प्रत्यक्ष कृती मात्र वेगळी करून या मोदी सरकारने हे सिद्ध केलेलं आहे की या फक्त बोलायच्या गोष्टी असतात.
आणि तरी तुम्ही मात्र त्याच पद्धतीनं तेच आवळून धरायला लागलात परत. Congress च्या या जाहीरनाम्यामध्ये तुमच्यापैकी ज्यांना त्याच्यातली गोडी आहे त्यांनी सगळं बारकाव्यानं वाचा. इतका भंकसपणा, इतकं सगळं जुनंच पुन्हा, म्हणजे जुन्या बाटली जुनीच दारू, म्हणजे नवीन पण बाटली नाही, काहीच नाही, असा प्रकारे सगळं सगळं जुनंच आहे. लेबलही बदललं असं म्हणायचं कारण नाही, कारण की तीच Congress आणि तेच सगळं नेतृत्व आहे. यांना हे लक्षात येत नाहीये की हा जो बदल फक्त राजकीय झालेला नाहीये, पूर्णपणे जगाच्या पातळीवरती जे सगळे आर्थिक बदल 1991ला जी सुरुवात झाली ती दिशा आता बदललेली नाहीये. अजून तंत्रज्ञान आणि बाजारपेठेच्या विकसनाच्या दृष्टीनं अजून दुसऱ्या पातळीवरती ते सगळं गेलेलं आहे. आणि तुम्ही त्याला परत राजकीय दृष्ट्या म्हणाला, तुम्ही परत फ्रीबी म्हणजे रेवडी कल्चर, ज्याची एक त्याचीच रेवडी उडवलेली होती स्वतः मोदींनी संसदेमध्ये. म्हणजे हे जे सगळं फुकटा फाकटी वाटपाचं जे रेवडी कल्चर आहे ते कामाला येत नाही. केरळसारखं डाव्यांचं राज्य आर्थिकदृष्ट्या हादगायला आलेलं आहे. बिहारची काय परिस्थिती होती लालू प्रसाद यादव यांच्या काळामध्ये आणि बाकीच्या सगळ्यांना माहिती आहे. कुठल्याही सरकारने पश्चिम बंगालची हीच परिस्थिती होत चाललेली आहे. किंवा तेलंगणाचं उदाहरण घेऊयात. BRSचं जे कौतुक हे सगळे लोक करत होते, शेतकऱ्यांसाठीच्या योजना कशान काय वापरल्या, त्यांचा पराभव लोकांनी काय म्हणून केला? आज तेलंगणा आर्थिक संकटात म्हणजे त्या काठावरती का उभा आहे? आणि निवडणूक झाल्याच्या नंतर Congress चे मुख्यमंत्री रेवंत रेड्डींना पहिल्यांदा जाऊन अदानीला भेटण्याची गरज वाटते आणि करार करण्याची गरज वाटते, कशामुळं? Congress ची सगळ्यात मोठी अडचण ही आहे की अगदी आत्ताही इतक्या सगळ्या अंधाऱ्या कालखंडामध्ये जी एक चमकदार रेष उमटली तेलंगणाच्या रूपात, तेही ते समजून घ्यायला तयार नाहीत. तेलंगणामध्ये ज्या पद्धतीचे रेवडी कल्चर BRSनी, भारत राष्ट्र समितीनी, के चंद्रशेखर राव यांच्या सरकारने राबवलं होतं, त्याचा लोकांनी निर्णायक पराभव करून दाखवला. Congress ला स्पष्ट स्पष्ट स्वतःचं बहुमत देऊन दाखवलं आणि तरी त्यांना हे लक्षात येत नाहीये. अगदी तुमचा नवीन मुख्यमंत्री सुद्धा त्याच पावलावर चालतोय खुल्या अर्थव्यवस्थेच्या, आणि तुम्ही मात्र हे परत, म्हणून मी त्याला समाजवादी असं न म्हणता स्वमाजवादी म्हणतोय, कारण की ह्याच्यातल्या फक्त थोड्या लोकांचा फायदा झाला. लायसन कोटा परमिट राज जे नेहरूंनी सुरू केलं इंदिरा गांधीच्या काळामध्ये वाढलं आणि ते सगळं बळकट झालं राजीव गांधीच्या काळामध्ये आणि सोनियांच्या दुसऱ्या काळामध्ये, म्हणजे मनमोहनचं पहिला UPA सोडून द्या, UPA 2 मध्ये त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालं. हे सगळं जे तुम्ही बळकटीकरण करून ठेवलं होतं, ज्याच्यामुळे भ्रष्टाचार वाढला होता, ज्याच्यामुळे बाबूगिरी सगळी लाल फितीचा कारभार वाढला होता, नेते आणि नेत्यांचा काही विशिष्ट गटच फक्त भ्रष्टाचाराच्या रूपानं त्यांच्याकडे अवैध संपत्ती गोळा झाली होती, हे सगळं समोर आहे. असं असताना सुद्धा परत तुम्ही त्याच मार्गानं चाललात आणि त्याला गोंडस नाव मात्र तुम्ही समाजवादाचं आणि लोककल्याणाचं देत असाल. प्रत्यक्षात हा समाजवाद नाही, हा स्वमाजवाद आहे. आणि Congress ला परत तेच कल्चर, तीच ल्युटन्स लॉबी परत आणायची आहे. मोदींच्या काळामध्ये ज्या पद्धतीने खुल्या व्यवस्थेचं एक पुढचं पाऊल उचललं गेलं, जे की नरसिंहरावांनी आधी उचललं होतं, अगदी वाजपेयीच्या काळामध्ये सुद्धा इतके धाडसी निर्णय घेतले गेलेले नव्हते.
नरसिंहरावच्या काळामध्ये ज्या आणि जशा पद्धतीने धाडसी निर्णय घेतले गेले आणि अर्थमंत्री म्हणून मनमोहन सिंग यांनी ते राबवले, तसे ते प्रत्यक्ष वाजपेयीच्या काळातही घडू शकले, जे नंतर घडले. 2014च्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये याच्या सगळे बदल झाले. मी एकच उदाहरण सांगतो तुम्हाला. कोरोनाच्या काळामध्ये डायरेक्ट पैसे द्या असे आपले तथाकथित विद्वान लिब्रांडू पत्रकार असलेले स्वतःला अर्थशास्त्रज्ञ अर्थज्ञानी म्हणणारे पण म्हणत होते. निर्मला सीतारामन ह्या एकमेव अर्थमंत्री अशा होत्या की ठामठोकपणे संसदेमध्ये म्हणल्या की डायरेक्ट खिशामध्ये पैसे देण्याच्या पेक्षा इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट, संरचनेमध्ये पैसे गुंतवले तर जास्त त्याचा परतावा मिळतो किंवा त्याच्या जास्त पद्धतीनं अर्थशास्त्राला गती मिळते आणि हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि जे तेव्हा असं म्हणत होते की लोकांच्या खिशामध्ये सर्व पैसे द्या, ते पूर्णपणे फसले. जगभरामध्ये ही योजना फसलेली आहे. आणि उलट नेमकं इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट म्हणा किंवा बाजारपेठेचा विकास म्हणा किंवा खुली स्पर्धा म्हणा, या सगळ्याला पोषक वातावरण जर ठेवलं तर त्याचा फायदा होतो, हे प्रत्यक्ष सिद्ध झालं. कोरोनाच्या नंतर बहुतांश देशांची अर्थव्यवस्था कोलमडलेली असताना आपण इतकी मोठी उडी घेऊ शकलो, त्याचं कारण ते आहे. Congress हे काहीच समजून न घेता राजकीयदृष्ट्या तर तुमचा पराभव निश्चितच आहे, सामाजिक पातळीवरती तर तुम्ही काय आणि कसे आहात हे पण सिद्ध झालेलं आहे, पण आर्थिक सुद्धा तुम्हाला तुमचेच पंतप्रधान असलेले नरसिंहराव, त्यांच्या काळातले अर्थमंत्री असलेले मनमोहन सिंग, ज्याचा तुम्ही गौरवाने म्हणजे त्याचं नाव नाही घेतलं पण त्या धोरणाचा उल्लेख केला, त्या वाटेनं पुढे जायचं नाहीये. तुम्हाला परत जो रस्ताच कुठे जाणारा नाहीये, अंधारा खाच खळग्याचा आणि चिखलाचा जो रस्ता आहे स्वमाजवादाचा, तो तुम्हाला पाहिजे आहे, कारण की त्याच्यामध्ये तुमचा फायदा आहे, मोजक्या लोकांचा, बाकीच्यांचा नाही. तो तुम्ही परत एकदा आम्ही पकडणार कसं सांगताय, त्याच्यातून हे सिद्ध होत आहे की तुमच्या अकलेचे आर्थिक नियोजन जे करतात त्याचे पूर्णपणे दिवाळ वाजलेलं आहे, त्यांना नवीन काही समजतच नाहीये. इथेच थांबूयात. धन्यवाद.